आई, कॉफी झाली का तयार माझी?
अगं सगळं तयार आहे, कॉफी तयार आहे, चहा तयार आहे, नाश्ता तयार आहे. अगं मी तुला उठवायला येणारच होते, तितक्याच तू उठून आली. हे घे तुझी कॉफी.
अगं
अगं भाजलं का तुला जास्त? मला मानून देऊ का?
आई, इतकं पण काही नाही झालंय. किती काळजी करतेस ग.
काळजी नको करू तर काय करू? तू माझी ekulti ek mulgi आहे ना.
अगं पण किती काळजी करायची, वैताग येतो मला तुझा. दे.
स्नेहा, अगं तुला बाहेर जायचं होतं ना, बघ घड्याळात किती वाजलेत.
अरे देवा, मी तर विसरलीच. अगं आई, आज माझ्या मित्राची बर्थडे पार्टी आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून एक मस्त प्लॅन केलाय. आज फुल तो धिंगाणा करणार आहे आम्ही, आणि मी तर सैराट होऊन नाचणार आहे.
स्नेहा,
काय झालं आई? तुला माहिती आहे ना मला कसं मुक्त जगायला आवडतं, उंच उंच उडायला आवडतं, आणि आज रात्री घरी यायला मला उशीर होईल.
स्नेहा, तुला किती वेळा सांगितले संध्याकाळी 7च्या आत घरात यायचं. आणि कोण मित्र आहेत तुझ्यासोबत? कुठे आहे तुमची पार्टी?
स्नेहा जा बेटा, पण अधूनमधून कॉल करत जा. पण कोण कोण आहे तुझ्यासोबत?
तुला सांगितलं ना ग आई, माझ्या मैत्रिणी आहे मीनाक्षी, साक्षी, पूजा, गीता आणि दोन मित्र आहेत, विक्की आणि अखिलेश.
अनोळखी मुलांशी जास्त बोलत जाऊ नको. आणि हो, अधूनमधून कॉल करत जा, तुला जर काही लागलं तर.
आता मी तिथे पार्टी एन्जॉय करायला चालली आहे की तुझ्याशी फोनवर बोलायला चालली आहे? काय ग आई तू, काय येडी आहेस ग तू. नको मला ती कॉफी, राहू दे.
स्नेहा अजून घरी आली नाही, फोनही उचलत नाही, मला काळजी वाटते हो.
हे सगळं होणारच होतं. तू लाडवून ठेवली ना तिला. Ekulti ek ekulti ek म्हणून पार डोक्यावर घेतली. आणि मला मला काय बोलून देत नाही. त्या वचनात बांधून ठेवले ग मला. नाहीतर आहे ना मी सरळ दोन थोबाडीत मारून सरळ केली असते तिला.
असं काय बोलता हो?
अरे बस बस बस, चल thank you. हा, बाय.
बाय.
स्नेहा, कुठं होती इतक्या वेळ?
हं?
आणि तो मुलगा कोण होता ग? अनोळखी वाटतो.
तुला काय करायचंय? होतं कोणीतरी.
स्नेहा, ती नीट विचारतीये ना, तुला नीट उत्तर देता येत नाही का?
हं? रोहित होता तो. आमच्या बर्थडे प्लॅन मध्ये नव्हता, पण अचानक आला नंतर त्याने सोडून दिलं मला.
अनोळखी मुलापासून जरा सांभाळून राहा.
झाली का तुझी कटकट सुरू? आई, तू आहे ना माझ्या दुःखाचं कारण बनली आहेस आणि मला मोकळा श्वास घेऊ द्या बरं जरा. माझा जीव गुदमरतो इथे.
अरे वा, जीव गुदमरायला लागला का तुझा? अगं ती आई आहे तुझी, कशी बोलती तू आईशी?
मग काय, सारखी कटकटीची, नुसती काळजी करायची, नुसती विचारपूस करायची. मला एवढं काळजी केलेलं नाही आवडत. मला ना ही नकोशी झाली आता.
तसं तरी ती कुठं तुझी आई आहे.
काय?
काही कसं बोलता हो?
संगीता, तू गप्प बस. ही जरी माझी मुलगी असली ना तरी हिच्या आधी लग्न करून तुला मी घरात आणलंय आणि ही वाटेल तसं बोलती तुला. मला नाही बघवत ते.
अहो, मला काही वाटत नाही, लहान आहे ती अजून.
लहान आहे का ती? बाहेर पोरांसोबत हिंडायला जमतंय, नाचायला जमतंय आणि घरात आईशी कसं बोलायचं ह्याची अक्कल नाही का तुला?
ओ, तुम्ही माझी अक्कल काढू नका. एक वेळ मी आईचं ऐकून घेईन, पण तुमचं तुमचं तर अजिबात पटत नाही मला. विचित्र माणूस.
बघितलं बघितलं का कशी बोलती आपल्याशी ती? अगं आपल्या पोटची मुलगी असती ना तर असं नसती बोलली ती आपल्याला.
एकही शब्द पुढे बोलू नका, माझी शपथ आहे तुम्हाला. स्नेहा, तू आज जा.
एक मिनिट, पोटची पोरगी असती तर म्हणजे?
म्हणजे नाही तो आमची मुलगी.
काय?
हो.
हो, काही कसं बोलताय? पाया पडते मी तुमच्या, शांत बसा.
संगीता, तुला दिलेल्या वचनामुळे मी गप्प होतो, पण आज हिला खरं काय ते कळलं पाहिजे. त्याच्यामुळे शेफारत चालली ही.
काय आहे खरं सांगा मला.
खरं हे की तू आमची मुलगी नाहीये, हिची सख्खी बहीण म्हणजे तुझी मावशी तुझी खरी आई आहे.
काय?
हो, तुला जन्म दिला आणि तुझी आई मेली आणि तुझा बाप दारुडा लफडेखोर होता, तुम्हाला सोडून गेला निघून तो. पण जाताना तुझ्या आईला हिने वचन दिलं होतं की तुला पोटच्या पोराप्रमाणे सांभाळेन, तिला काही कमी पडून देणार नाही.
काय बोलताय हे सगळं? आई, हे खरं आहे का?
बघितलं ना, डोळ्यात पाणी आलं की तोंडात आई निघलं की नाही आपोआप.
हो स्नेहा, मी तुझी खरी आई नाहीये. आमच्या लग्नाला 5 वर्ष होणे आम्हाला मुलं होत नव्हतं. डॉक्टर केले तिथेही गुण येत नव्हता. उपास केला, तपास केला, तरीही मुलं होत नव्हतं. देवाच्या कृपेने आणि तुझ्या आईच्या कृपेने माझ्या पदरात तुला टाकलं.
नाहीतर पडली असती कुठंतरी कचऱ्याच्या डब्यात, नाहीतर एखाद्या अनाथ आश्रमात.
स्नेहा, अगं तू लहान होती ना, माझ्यापासून थोडी दूर गेली का तू रडायची. तुला एवढा माझा लळा लागला होता ना, मी तुला जवळ घेऊन मिरवायचे. मी कडेवर घेतलं का तू हसायची आणि माझी ekulti ek लेक म्हणून मी तुला गावभर घेऊन मिरवायची.
तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, काही कमी पडू दिलं नाही, कसली बंधनं घातली नाही.
अगं तू आता तरुण झाली, तुझी जबाबदारी आमची आहे, तुझी सुरक्षा, आम्हाला काळजी वाटते ना, तू कुठं जाती काय करती.
हिनं तुझ्या आईला एक वचन दिलं होतं आणि एक वचन माझ्याकडून घेतलं होतं की तुला कधी कळलं नाही पाहिजे की तू आमच्या पोटची पोरगी नाही. पण आज तू स्वतः बोलायला लावला आम्हाला ते.
आई, मी तुला आई म्हणू की मावशी म्हणू हेच कळत नाहीये. मी तुम्हाला खूप त्रास दिला, नको तसं वागली, पण आता नाही. आता मी निघून जाईल. अजून तुमच्यावर ओझं नको माझं. मला माफ करा.
उठ पोरी, असं रडू नको. अगं घर सोडून जायच्या गोष्टी करते तू, आईला सोडून जायच्या गोष्टी करते. अगं मुलं चुकले म्हणून आई वडील मोठ्या मनाने माफ करतेत बघ. तुझी चूक नाहीये, तुझं वयच तसं आहे.
आई.
अगं बाळा रडू नको.
Oh, what a beautiful lady. कोण आहे ही गावची सुंदरी? ए हाय, हॅलो स्नेहा, <laughs> ओळखलं का?
कोण?
अरे मी माय सेल्फ योगेश.
<laughs> योगेश तू? अरे किती दिवसांनी आलास?
अरे मुंबईला होतो, you know I am so busy person and business and all. आता इकडे गावाकडे जरा जमिनीचा व्यवहार करायचा म्हणून आलोय आताच. <laughs>
बरं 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 केलंस तू आलास. आणि आहेस तसाच आहे हा, अगदी कॉलेजला होता एकदम तसा चिकना. <laughs>
हो, thank you so much.
You are looking like a गावची वुमन अँड गावाकडची काकूबाई. ही अशी साडी अँड ऑल, काय असं लुक?
अरे योगेश, लग्न झालंय माझं.
लग्न? मला आठवतंय, तू मला कॉलेजला असताना प्रपोज केलं होतं आणि मी तुला नकार दिला होता. तू लगेच लग्न बिग्न करून बसलीस हा?
जाऊ दे, आता लग्न झालंय, चल पटकन.
कुठे?
कुठे म्हणजे घरी माझ्या.
अरे नाही यार, मला एवढा वेळ कुठे असतो? I am very busy person.
ए बघा, ऐकणार नाही मी काही. इतक्या वर्षांनी आलायस ना गावात, मग घरी चालायचं चुपचाप.
<laughs> आता तू म्हणतेस म्हणून येतो. हा, तसं इतका वेळ नसतो का मला. चल. <laughs> मस्त गरमागरम चहा वगैरे घेईला मी.
सगळं माहितीये, चल. कसं वाटतंय?
Very nice, but where is your husband?
<laughs> अरे बोलले ना, कंपनीत गेलेत ते.
Oh, company म्हणजे जॉब करतो तर?
हो.
Boring, so boring job and all, I don't like.
You don't like? बरं, मग तू काय करतोस?
You know I am very busy person and I am far far busy person. I am businessman. वेगवेगळे बिझनेस आहेत माझे.
ओ, त्यामुळेच तर बिझनेसमॅन म्हटल्यावर बिझीच असशील.
येस.
अरे पण नेमकं कोणतं बिझनेस आहे तुझं?
<laughs> Leave it Sneha, तुला झेपणार नाही ते, तुझ्या डोक्यावरून जाईल. You don't believe me. म्हणजे तुला बिझनेसच समजणार नाही, इतका मोठा बिझनेस आहे ना माझा. असो, मला सांग, कोणाशी लग्न केलं?
<laughs> तुला रवी माहितीये? आपल्या शाळेत होता बघ, आठवतंय?
रवी? रवी देशमुख?
एक्झॅक्टली.
हे व्हेरी डिस्गस्टिंग. तो काळा ब्लॅक क्राव. अरे मी नाही म्हंटलो तर तू त्याच्याशी लग्न केलंस. अरे निदान माझी फर्स्ट कॉपी तो सुयश माझ्यासारखा दिसायला होता चिकना, त्याच्याशी तरी लग्न करायचं. काय तुझी चॉईस?
योगेश, काय बोलतोयस तू? हा?
काय बोलतो काय? How disgusting. तुला काहीच कसं वाटलं नाही? किती इरिटेटिंग होता तो. आणि त्याचा चेहरा कसा आहे, एकदा सुरू झाला की संपतच नाही, असा लांबट रेल्वे रुळासारखा.
योगेश, Behave yourself.
अरे what behave and all, I don't like just.
आणि दिसणंच नसतं काही, ठीक आहे? कष्ट, कर्तृत्व हे सुद्धा काही आहेत की नाही गोष्टी?
व्हॉट कर्तृत्व अँड फर्तृत्व यार, मी हे सगळं मानत नाही.
आला, बसा. बघा कोण आले आपल्याकडे.
हा कोण?
तुम्ही नाही ओळखलात? आपल्या शाळेमध्ये, इवन आपल्या वर्गात योगेश.
योगेश. हा, आठवलं आठवलं आठवलं.
Look looking funny.
Shut up.
हा तोच योगेश आहे ना जो वर्गामध्ये बोलबच्चन करत बसायचा?
<laughs> अरे व्हॉट बोल बच्चन अँड फोल बच्चन यार. अरे कॉलेजमधला सगळ्यात हँडसम आणि चार्मिंग बॉय होतो मी. <laughs>
बरं, तुम्ही आज एवढ्या लवकर कसे काय आलात?
अगं नाही, मला जायचंय परत. ते आतमध्ये तेवढे चेकबुक ठेवलेत ना, तेवढे घेऊन ये.
हां.
काही important check द्यायचे आहेत.
अरे what chequebook and fakebook <laughs> आहेत का तुमच्याकडे चेक वगैरे की उगाच आपली मस्करी करताय? <laughs>
योगेश, मी येते चेकबुक घेऊन.
मग योगेश, सध्या काय करतोस?
अरे व्हॉट सध्या काय करतो मी? काय पिक्चर आहे का? अरे माझ्या कंपन्या आहेत मोठमोठ्या. आणि तू काय करतोस? हम्म.
तुला RD agro माहिती का?
हा, RD agro ऐकून आहे मी, कंपनी मोठी कंपनी. तिथे जॉब करतोस का तू?
घ्या.
हा, तिथे जॉब करतो तुझा नवरा?
नाही, तिथे नाही.
मग?
ते RD agro कंपनीत काम नाही करत.
हम्म.
RD agro कंपनीचे मालिक आहेत RD Ravi Deshmukh.
काय? रवी देशमुख म्हणजे RD company तुमची आहे?
हो.
अरे अहो, हा, म्हणजे आता तू म्हणू की तुम्ही म्हणू, मलाच कळत नाही. म्हणजे मी ऐकलंय कंपनी बद्दल खूप, पण तुम्ही कधी तुमचा इंटरव्ह्यू देत नाही कुणाला, फोटो नाही, काय काहीच नाही, त्याच्यामुळे मला पण नाही समजलं एवढं.
तुम्हाला तू म्हणाला तरी चालेल. आणि दुसरं इंटरव्ह्यूचं म्हटलास तर मला कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही आणि मला चेहरा दाखवायला सुद्धा आवडत नाही, कारण तुम्ही कॉलेजमध्ये असताना मला काळा कावळा म्हणायचेत ना.
अरे ते कॉलेजमध्ये असंच मजा मस्ती मध्ये, सॉरी, पण एवढी मोठी मजल कशी मारली म्हणजे शून्यातून?
प्रामाणिकपणाने कष्ट, देवावरती विश्वास आणि संयम. कॉलेजमध्ये असताना तुम्ही मुलांच्या रॅगिंग करायचा, मुलींमागे फिरायचा आणि मी एका कोपऱ्यात बसलेला असायचो, कारण मला वाईट टाकलं होतं ना, माझ्याशी कोणी बोलत नव्हतं. त्यात मला स्नेहा आवडायची, पण माझी कधी हिंमत नव्हती झाली तिला बोलायची. म्हणून मी माझ्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित केलं, शिकत गेलो आणि मोठी कंपनी उभी केली. एक दिवस मला स्नेहा भेटली, माझ्या मनातलं मी तिला बोलून दाखवलं, आम्ही लग्न केलं. आता दोघांचा सुखाचा संसार चालू आहे. बरं स्नेहा, येतो मी.
हं? हो,
आणि योगेश, आपण परत भेटत राहू.
लवकर या रात्री.
हा.
निकिता, अशी डोका धरून का बसलीस ग? डोकं दुखतंय का तुझं?
ते आहे ना घरात डोकंदुखी माझी सासू.
काय झालं आता?
काय होणार आहे, रोजचीच किटकिट, अजून काय.
निकिता, दुर्लक्ष करायचं ग ह्या सगळ्या गोष्टींकडे. आपण समजून घ्यायचं. कशाला एवढा ताण घेत बसतेस?
किती दुर्लक्ष करायचं अगं, रोज उठून तिची किरकिरच आहे बघ. तुला तुझ्या घरी जरा तरी फ्रीडम आहे, पण माझी सासू हिडिंबा आहे हिडिंबा, नुसते किरकिर असते माझ्या मागं बघ. जरा काय माझ्याकडून चुकलं ना, झाले बघ टोमणे चालू, सारखं हे काम कर ते काम कर, वैताग आलाय.
अगं पण तुमच्या घरी तर एक गडी माणूस आहे ना कामाला?
काय उपयोग असून तरी तिला माझ्याच मागं लागायचं असतं सारखं कामाला. अजिबात मला निवांत बसू देत नाही. तुला माहिती ना ग, मला रील्स किती आवडतात बनवायला.
माहितीये मला, मी बघते ना, आणि आवडतात सुद्धा.
आवडून काय करायचंय, तिला थोडी बघवतं माझं चांगलं झालेलं. रील्स पण नाही करू देत मला ती. परवा तर म्हटली तुझं अकाउंट बंद करून टाक. असला राग येतो ना तिचा मला, कधी कधी वाटतं ना तिचा खून करून पळून जावं कुठंतरी.
अगं असला कसला विचार करतेस? आणि जाऊ दे, नको त्यांच्या मनाला लावून घेऊ. हम्म? जा बरं घरात जाऊन बस. अशी ते एकटं बसू नकोस काय. मला काम आहे, मी येते. जात.
हो.
आई, तुम्हाला माहिती पडलं का? अहो निकिताच्या घरी चोरी झाली आणि निकिता पण बेपत्ता आहे घरातून.
काय?
अहो खरंच, त्यांच्या घरातलं तिजोरीतलं सोनं आणि 5 लाख रुपये कॅश सगळं लंपास केलं चोरांनी, आणि चोर अजून सापडायचेच आहेत.
चोर कोण एक कळतंय. तुला राग नको येऊन देऊ. हे जे काय आहे ना तुझ्या मैत्रिणीने केले, आणि तसं पण मला तुझी मैत्रीण आवडतच नव्हती. अगो तिची सासू किती तिच्याबद्दल तक्रारी करायची.
आई, असं काहीतरीच नका बोलू बरं तुम्ही. निकिता माझी चांगली मैत्रीण आहे, मी तिला ओळखते हो. ती असलं काम नाही करणार. आणि तुम्हाला सांगते, मागच्या महिन्यात तिने माझ्याकडून 2000 रुपये घेतले होते. बोलली होती एका महिन्याने परत करेल, पण तिला कोणतं तरी काम मिळालं आणि त्याच्यातून पैसे आले असतील. तिने महिनाभराच्या आतच माझे पैसे दिले सगळे.
हो का?
हो.
मला माहिती आहे ती अशा चोरामाऱ्या नाही करणार किंवा कोणाचे पैसे पण नाही बुडवणार. माझा विश्वास आहे तिच्यावर.
तू आणि तुझी मैत्रीण. जाऊ दे, मी जाते जरा बाहेर. काय आणि तू कुठे जाऊ नको, आणि जर कुठे जायचं असेल तर मला कॉल कर.
चल आई थांबा, हे घ्या तिजोरीची आणि आपल्या घराची चावी.
आणि हे काय? अगं माझी चावी आहे की माझ्याकडे.
निकिताच्या घरी चोरी झाल्यापासून मला भीतीच वाटते हो. मला काय लागलं तिजोरीतलं सामान तर तुम्हाला सांगेल की. आणि घराबाहेर जायचं असलं ना, घरात कुणी असेल तेव्हाच जाईल, नाही तर नाही जाणार.
अगं माझा विश्वास आहे तुझ्यावर.
राहू देत.
बरं येते मी.
सासूबाई तुम्ही आलात, बरं झालं लवकर आलात. हे घ्या लाडू.
कशाचे ग?
आज मी खूप खुश आहे.
4 दिवसापूर्वी तर एवढी दुःखी होती, आज काय एवढी खुशी?
कारणच तसं आहे, निकिताच्या घरी चोरी झाली होती ना, तो चोर सापडलाय.
हा. हो बाई.
निकिताची सासूबाई लाडू घेऊन आली होती. तुमची बरीच वाट बघितली त्यांनी, तुम्ही आलात नाही, मग त्या आत्ताच निघून गेल्या.
हम्म. अगं बाई.
त्यांच्या घरी काय प्रकार झाला ना आणि चोरी कशी झाली सगळं सांगितलं त्यांनी मला.
मग?
निकिताच्या घरची चोरी त्यांच्या घरी तो गडी आहे ना काम करायला, त्यांनी आणि त्याच्या मित्राने केली.
हा हा.
त्या माणसाने आपल्या मित्राला सगळी इन्फॉर्मेशन दिली त्यांच्या घरची. मग काय, दोघांनी कट रचला आणि निकिताच्या घरची चोरी केली.
हा.
घरी तेव्हा कोणी नव्हते, पण जेव्हा चोरी करायला गेले ना तेव्हा तिथे निकिता गेली आणि त्या चोरांनी त्यांना बघितलं.
हम्म.
लगेच त्यांनी तिचं तोंड दाबलं आणि किडनॅप करून घेऊन गेले.
मग?
तर निकिताचा प्रयत्न, बिचारी थोडीशी धाडसी होती म्हणून तिथे कोणी नसताना तिने पळ काढला तिथून, पण शेवटी त्या मित्रांनी तिला पकडलंच. तुम्हाला सांगते,
हा.
त्यांनी निकिताला तिच्या सासूबाईला जीवे मारण्याची धमकी दिली. मग काय, हिचं पण रक्त सळसळलं. तिथे वीट पडली होती, लगेच वीट हातात घेतली, पांडुरंगाचं नाव घेतलं आणि टाकलं त्याच्या डोक्यात.
किती धाडसी होती.
म्हणून तर. आणि कशी बशी बिचारी जवळच्या पोलीस स्टेशनला गेली आणि सगळा प्रकार उघडीस आला.
बरं जाऊ दे, आता ती कशी आहे?
बरी आहे, घरी आराम करते.
आपण काय करू, दोघी जाऊन भेटून येऊ तिला.
हो, आणि बघा गैरसमज दूर झाला ना तुमचा.
हो ना ग बाई. बरं ऐक, हे घे, ह्या किल्ल्या तुझ्याकडे राहू दे.
आहो असू दे की तुमच्याकडे.
नाही असू दे. अगं ह्या किल्ल्या तुझ्या हातात सुरक्षित आहेत आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे.
चला, म्हणजे सासूंचा सुनांवर विश्वास बसायला सुरुवात झालाय तर. <laughs> चला भेटून येऊ निकिताला.
हो हो.